laxmichya Paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांनो आपण पाहत आहोत की कला हॉस्पिटलमधून घरी आलेली असते तेव्हा अद्वैत खूप रिलॅक्समध्ये कलासोबत बसलेला असतो. कला तर विचारू लागते, चांदेकर जेव्हा मी हॉस्पिटलमध्ये होते तेव्हा तुला किती त्रास झाला आणि जेव्हा मी कोमातून बाहेर आले तेव्हा सगळ्यात जास्त आनंदही तुलाच झाला ना, तू किती काळजी घेतली माझी, मला माहिती आहे. अद्वैत म्हणतो, हो मग मी कोण आहे, the great Advait Chandekar आहे. त्यावरती आता अद्वैत आणि कला या दोघांमध्ये संवाद होतो आणि कला म्हणते, तू जर असंच करत राहिला ना तर मी इतकी आजारी पडेल आणि पुन्हा कधीही उठणार नाही. आता अद्वैतला वाईट वाटतं, तो तिच्या जवळ जातो, तोंडावरती हात ठेवतो आणि म्हणतो, तू आजारी होती तेव्हा मला वेड लागायची वेळ आली होती, तेव्हा पुन्हा मला सोडून जाण्याचा विचारही करू नको. अगं मी खरं सांगतोय. हे ऐकल्यानंतर कला हसू लागते आणि अद्वैत म्हणतो, अगं खरंच मी खरं सांगतोय. इतक्यात अद्वैतच्या मोबाईलवरती खरेचा म्हणजे कलाच्या आईचा फोन येतो आणि तो घेण्यासाठी तो बाहेर जातो. कला त्याचा हात ओढते आणि म्हणते, काय चांदेकर कुठे चाललायस तू, मला न सांगता कोणाचा फोन आहे तुला? त्यावरती तो म्हणतो, अगं खरंच महत्त्वाचा कॉल आहे, येतो मी लगेच. तर कला ही अद्वैतच्या प्रेमामुळे खरंच खूपच भारावून गेलेली असते. प्रेक्षक.